हम्म.
तुमच्यात जर हिंमत आहे ना तर तुम्ही तुमच्या कामाच्या याच्यावर लढा, तुमच्या बाकीच्या अं, कार्यकर्त्याच्या जोरावर लढा. तुम्हाला कार्यकर्ते राहिले नाही, लोक राहिले नाही, शेतकरी नाराजी, कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजार नाही, अं, डिझेल महाग झाले.
हम्म.
आज जर एक एकर शेती नांगरायची झाली तर आठशे रुपये डिझेल लागतं. म्हणजे सगळ्या शेतीचा विचार करता शेतकरी हा एक म्हणजे भस्म झालेला आहे, त्याला का- उठायची ताकद नाही ठेवलेली.
हम्म. हम्म.
आणि हुकुमशाही राज्यासारखं आम्ही हम करेसो कायदा या भाजप सरकारने काढलेला आहे. ह्या तळागाळातल्या माणसाला हे माहीत नाही. ज्यांचं मतदान नाही अशी लोकं आता तुमच्याबरोबर बोलली तर त्यांचं मतदान पुण्याला आहे. धोत्रे बाबा आहेत पण ते आमच्या गावातले आहेत, पण ते मतदान पुण्याला आहे. पण तरी पण ते बोलायचे ना, म्हणजे मोदी त्याला पुण्यातल्या लोकांना चांगलं दिसतंय, तर ग्रामीण भागात शेतकरी कसा चिरडला जातो ह्या लोकांना आतापर्यंत माहीत नसल्यामुळं या गोष्टी घडतात. म्हणून आम्हाला काय कोणाला कोणा जे विखे अं, काहीतरी बदनामी असं द- लोकांना भासवायचं नाही, पण त्यांच्याच्यानी समाजात निलेश लंके इतकं काम होत नाही, म्हणून आम्ही निलेश लंकेची निवड केलेली आहे आणि म्हणून निलेश लंकेला मतदान करायचं आहे. कारण निलेश लंके हे वर्षातून चार वेळा तरी राळेगण सिद्धीच्या सुखदुःखात सहभागी असतात. तसे खासदार वर पाच वर्षातून तीन वेळाच अ, इथं येऊन गेलेले.
हम्म.
पण पक्ष अ, आणि केंद्रातली सत्ता पाहता काही लोकांच्या मनं तिकडे ओढलेले असतात. परंतु ज्यावेळेस आपल्या घरातला माणूस एखादा गावाचा प्रतिनिधी होणार आहे त्या.